जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात कोल्हापूरचे आवक आहे पाच हजार चारशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. चंद्रपूर गणवरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे चौदा हजार नऊशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. करमाळा आवक आहे चौसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. विटा आवक आहे साठ क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आठ हजार रुपये. सातारा आवक आहे दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे चारशे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. अकलूजचा लाल कांदा आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे दहा रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे एकोणीस हजार त्रेपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे साठ रुपये. धुळेचा लाल कांदा आवक आहे दोन हजार चारशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे चारशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे एक्क्याऐंशी रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे पाचशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. पंढरपूर लाल कांदा आवक आहे चारशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार अकरा रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे तेराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे एकसष्ट रुपये. मनमाडचा लाल कांदा आवक आहे नऊशे पंचवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे दहा रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे सतरा हजार सहाशे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे एक हजार छत्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे सतराशे चार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे एक्कावन्न रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे सहाशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे अठरा रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे तीन हजार एकशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार एकशे नव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे पंचवीस हजार आठशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे एक रुपया. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे चौसष्ट रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे पंधराशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एक्कावन्न रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.